ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नूतन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची इचलकरंजी महापालिकेला अचानक भेट. महापालिकेच्या विविध कामकाजाची माहिती घेतली जाणून. नूतन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी मंगळवारी इचलकरंजी परिसराचा दौरा केला. यामध्ये कोरोची येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत होणाऱ्या महिला मेळाव्याच्या जागेची पाहणी केली. त्यानंतर जिल्हाधिकारी येडगे यांनी इचलकरंजी महापालिकेला भेट देऊन कामकाजाची माहिती जाणून घेतली.
सुळकूट नळपाणी योजना, घनकचरा प्रकल्प, कृष्णा योजना, पंचगंगा नदी प्रदूषण यासह महापालिकेच्या वतीनं सुरू असलेल्या विविध योजनांचा आढावा घेतला. आयुक्त दिवटे यांनी आपत्ती व्यवस्थापनाअंतर्गत शासनाकडे पाठवलेल्या पंचवीस कोटी व पन्नास कोटी प्रस्तावाची माहिती दिली. यावेळी उपायुक्त तैमूर मुल्लानी, अप्पर तहसीलदार मनोज कुमार ऐतवडे, आरोग्य अधिकारी सुनील दत्त संगेवार, पाणीपुरवठा विभाग प्रमुख सुभाष देशपांडे यांच्यासह विविध खाते प्रमुख उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.